चौथा दिवस आहे, चौथा, आणि आम्ही चार जण आलेलो आहोत. आणि इकडे दीपक सर आणि सर आमच्या फोनवर चालू आहेत. तुम्ही पाहू शकता इकडे महिला मंडळ, गौतमी मिताई,
हाय.
शीतल मॅडम इथं खाली बसलेले आहेत, ते मोबाईलमध्ये काहीतरी पाहू राहिले आणि तिकडे सगळे बसलेले आहेत. आमच्या आज गाड्या नाही आल्या राजू, गाड्या येऊ राहिल्या. तर तुम्ही पाहू शकता स्वराज सरचं आगमन झालेलं आहे आणि सोबतच धनश्री मॅडम आहेत का? धनश्री मॅडम सुद्धा आलेले आहेत आज. धनश्री मॅडम सेवकच्या पदावर आहेत, तुम्ही बघू शकता. जस्ट गाडी उभी केली त्यांनी, हाय करा. आणि ते CBSE madam पहिलेच येऊन बसले आज.
गेली गेली.
आज आम्ही चौथा दिवस आहे आमचा.
चौथा दिवस आहे, चौथा दिवस आणि त्यामधले इथे चार पिऊन आहेत.
चार पिऊन आहेत.
चपराशी पिऊन.
पिऊन म्हणजे चपराशी बरोबर, पिऊन म्हणजे तुम्ही असं समजू नका.
तुम्हाला वाटलं दुसरंच काही, पिऊन म्हणजे चपराशी.
पिऊन हा असते, तुम्ही पाहिलं. या इकडे भाऊ, ओ भाऊ, हे हे असतात ते.
पिऊनची सुरुवात म्हणजे पिण्याची सुरुवात इथून झाली.
इथून झालेली. बाकी काही नाही, बाकी शून्य आहे. भागाकार हेडमास्टर जे की आपली तयारी करतात. तुम्ही बघू शकता नवीन लोफर आणला त्यांनी. माहोल आहे आज.
पायल मॅडम आले.
हे पहा तुम्ही गाडी पहा किती पॅक आहे आमची, एकामेका मांडीवर बसेल ते. शहाकार मॅडम पा, शहाकार मॅडम फिलिंग कशात?
तर आम्ही आता पोहोचलो शाळेत, प्रार्थना चालू आहे, तुम्ही बघू शकता खूप छान प्रकारे मुलं प्रार्थना म्हणत आहेत.
माननीय श्री मांजरे सरांना विनंती करते की आजचे मुख्याध्यापक निलेश सर यांचे स्वागत करा.
वर्गाचे स्टुडंट बसवले की त्याच्यानंतर सहावीचा जर केला बसवला तरी चालते, काही नाही. फक्त त्यांचं घेताना त्यांना सांगायचं वर नाव लिहायचं आणि वर्ग लिहायचा. समजलं? नाही नाही, एका सोबत फक्त त्यांना मागं पुढे पाहू द्यायचं नाही. त्यांना सांगायचं इथं काय करायचं, इथं स्वतःचं नाव आणि त्यांचा वर्ग एवढं लिहायला लावायचं. हे जबाबदारी तुमची सगळ्यांची. ओके.
प्रश्न मंजुषा आहे. वर्ग कोणता? आठवा वर्गाचे प्रश्न मंजुषा, सर्वच वर्गाचे आहे.
प्रश्न पहिला जिथं दिसेल त्या साईडनी वर तुम्हाला नाव टाकायचं आहे तुमचं आणि तुमचा क्लास लिहायचा आहे. समजलं?
आता प्रश्नमंजुषा सुरू झालेली आहे. आमचे मुख्याध्यापक निलेश सर, कोमल मॅडम सर्व आता प्रश्न मंजुषा जी स्पर्धा आहे त्याच्यामध्ये सहभागी, उत्स्फूर्त असा सहभाग विद्यार्थ्यांनी नोंदवलेला आहे. मेनू जे आहे तो पनीरची भाजी आहे, तुम्ही बघू शकता. आणि आमचे आचारी गौरव सर, सर इकडे पहा एक मिनिट. आणि सहकार्य गौतमी भीमटे मॅडम, कविश्वर भोयर आमचे शिपाई. आणि आज पनीर मटरची भाजी आहे बघा, आणि खिचडी पण आहे. तुम्ही बघू शकता भाजीची प्रोसेस चालू आहे. आता आम्ही मटर टाकले आणि गौतमी ताई पाणी टाकत आहे. एक ग्लास, एकच ग्लास टाका सध्याचे.
बस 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 बस.
वेळ किती आहे म्हणते? बस बस झाली.
बस झाली एवढी.
आणि बघू मटर टाकलेला आहे. आता आम्ही पनीर टाकतो. मेघाताई पनीरवर रखवाली आहे, कारण की शिवम सर तिकडून बसलेले आहेत. पनीर टाकत आहे. आणि आमचे मुख्याध्यापक सर आलेले आहेत बघायला. गौरव कावळे सरच्या हस्ते आजची भाजी होत असताना आता आम्ही जेवता जेवता दाखवतो तुम्हाला भाजी. तर आता आम्ही जेवायला बसलो, तुम्ही बघू शकता सर्व गोल राऊंडमध्ये. आमचे आता प्राचार्य सरही आले आज जेवण करायला. आणि इकडे आमचे मुख्याध्यापक आजचे स्वराज सर, आणि इकडे सेवक आहेत आमचे सोहम सर, योगीराज सर आणि कवी सर. शिवम सर तिकडे वाढताना बघा, शिवम सरला दाखवतो तुम्ही. शिवम सर बघा. त्यानंतर आम्ही वक्तृत्व स्पर्धा घेतली, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे वक्तृत्व स्पर्धा पार पडली.
हुंडाबळी म्हणजे मुलीचे लग्न झाल्यावर तिचा काही अटी पूर्ण नाही झाल्यानंतर तिच्या मुलाच्या घरातील व्यक्तीकडून त्रास दिल्याने व मुलाकडून जी मागणी पूर्ण केल्या.
आजची कार्यकारिणी उद्याच्या कार्यकारिणीकडे कार्यभार सुपूर्द करताना.